नमस्कार, मी Pandurang Pandharpurkar. Pandurang Pandharpurkar या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे आमदार खासदारांचा बाजारभाव. उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी त्यांची शिवसेना फोडून 40 आमदार पळवून एकनाथ शिंद्यांनी ते गुवाहाटीला नेलं. गुवाहाटीच्या आसाम सरकारच्या मुख्यमंत्रीपदावर हेमंत बिस्वा हा असाच काँग्रेसमधनं पळून गेलेला आणि भाजपात शिरून त्या पदावर गेलेला इसम तेव्हा बसलेला होता. एकनाथ शिंद्यांच्या मागही भारतीय जनता पक्ष आणि narendra modi आपल्या साऱ्या आर्थिक सामर्थ्यानिशी उभे होते. शिंद्यांनी पळवलेल्या प्रत्येक आमदाराला दरडोई 50 खोके म्हणजेच 50 कोटी रुपये दिले गेले अशी चर्चा तेव्हा होती आणि आताही ती चालूच आहे. 40 आमदारांना प्रत्येकी 50 कोटी या हिशेबानं ही रक्कम 2000 कोटींपर्यंत जाते. याखेरीज काही अपक्ष आमदारांनी शिंद्यांकडं 70 कोटी रुपयांची मागणी केली असंही तेव्हा सांगितलं गेलं. त्यामुळं या 40 आमदारांची मिळकत शेगावचे गजानन महाराज, शिर्डी बाबा साईबाबा, पंढरीचा पांडुरंग आणि मुंबईचा सिद्धिविनायक गणपती या संतांच्या आणि ईश्वरांच्या दर सालच्या उत्पन्नापेक्षा अधिक मोठं होतं हे सिद्ध करणारं आहे. ही बाब मोदी आणि त्यांच्या महाराष्ट्रातले हस्तक यांची आर्थिक ताकद परमेश्वराला मागं टाकणारी आहे हे स्पष्ट झालं. जो पक्ष 12,000 कोटी रोख्यांच्या स्वरूपात अधिकृतपणे आपल्या निवडणूक फंडात जाहीर करतो त्याला हा खर्च फार मोठा वाटावा असा अर्थातच नाही. काही जाणकारांच्या आणि माध्यमांच्या मते प्रत्यक्षात हा फंड 47,000 कोटी रुपये एवढा असल्याचं आता बोललं जातं. ही सारी आकडेवारी आणि आमदारांची किंमत इथं आज सांगण्याचं कारण येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार करायला लावणारी आहे. लोकसभेच्या एका क्षेत्रात विधानसभेची 6 क्षेत्र येतात. 50 कोटींच्या हिशेबानं मग एका खासदाराची किंमत 30 कोटी एवढी होते, 300 कोटी एवढी होते. एवढी मोठी किंमत निवडून आलेल्या खासदाराला देण्याऐवजी निवडणुकीपूर्वीच त्याची उमेदवारी विकत घेणं आणि त्याला निवडणुकीच्या स्पर्धेतनं बाजूला सारणं हे कमी खर्चाचं आणि अधिक सोयीचं आहे.
येत्या निवडणुकीत आतापर्यंत मध्य प्रदेशातल्या इंदोरमधले काँग्रेसचे उमेदवार अक्षय कांती बाम यांनी आपली उमेदवारी मागं घेतली आणि भाजपात प्रवेश केला. त्याच सुमाराला सुरत या लोकसभा क्षेत्रातल्या काँग्रेसच्या निलेश कुंभानी या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज भाजप आणि अन्य पक्षाच्या उमेदवारांनी केलेल्या तक्रारीवरून निवडणूक अधिकाऱ्यांनी रद्द केला. हा रद्द होण्याआधी हा निलेश कुंभानी भाजपच्या नेत्यासोबत आणि मंत्र्यासोबत अनेक मेजवान्यांमध्येही आढळला. के. सी. वेणुगोपाल या काँग्रेसच्या प्रदेश सचिवानंही जगन्नाथपुरी या क्षेत्रातनं आपली उमेदवारी मागं घेतली. त्याला 2014च्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आपल्या पक्षाकडनं आर्थिक मदत मिळाली नाही हे कारण त्यासाठी त्यानं पुढं केलं आणि अगदी अलीकडं ओडिशा काँग्रेसच्या नेत्या सुचिरिता मोहंती या महिलेनंही आपली पुरी या क्षेत्रातली उमेदवारी पक्षानं फंड दिला नाही म्हणून मागं घेतल्याचं जाहीर केलं. वर सांगितलेल्या हिशेबाप्रमाणे लोकसभेच्या एका खासदाराचा बाजारभाव 300 कोटी रुपये लागत असेल तर 3 खासदार विकत घ्यायला भाजपा 900 कोटी रुपये मोजावे लागले असते. तेवढी रक्कम न देता त्यांची उमेदवारी निवडणुकीपूर्वीच विकत घ्यायला फार तर त्याच्या निम्म्या एवढी रक्कमच त्या पक्षाला मोजावी लागली असणार, अशी चर्चा माध्यमात आणि त्या साऱ्या क्षेत्रातल्या स्थानिक जनतेत आहे. आमदार किंवा खासदार विकत घेऊनच सरकारं बनवायची असतील तर मग ही लोकशाही आणि त्यात घ्यायच्या निवडणुका कशासाठी? एकेका क्षेत्रात लिलावाची बोली बोलूनही त्यांचे प्रतिनिधी राजकीय पक्ष नंतरच्या स्थितीत विकत घेऊ शकतात. गेल्या 10 वर्षात प्रथम कर्नाटकात, नंतर गोव्यात, पुढं मध्य प्रदेशात, त्यानंतर आसाम आणि बिहारात अशीच आमदारांची खरेदी करून भाजपनं आपली किंवा आपल्या मित्रपक्षांची सरकारं सत्तेवर आणली. त्यामुळं लोकप्रतिनिधींचा खरेदी विक्रीचा हा बाजार यापुढं आठवडी बाजारासारखा नियमितपणे भरताना देशात दिसू लागला तर त्याचं आपण आश्चर्य वाटून घेण्याचं कारण राहत नाही. शिवाय ज्या काळात महाराष्ट्राचे आमदार 50 कोटी रुपयात विकले गेले त्या काळात आमच्या राज्यातल्या आमदारांचा भाव 100 कोटी रुपये आहे असं तेलंगणातल्या काही नेत्यांनीच एका भेटीत पांडुरंगाला सांगितलंय. खासदाराला 300, आमदाराला 50 या हिशेबानं पुढं महापालिकेच्या, नगरपालिकांच्या, नगरपरिषदांच्या आणि जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्याही लोकप्रतिनिधींची खरेदी विक्री सुरू झाली किंवा आताही झाली असेल तर तेही आपण क्षम्यच मानलं पाहिजे.
कारण सारा देश आपल्या आदर्शासाठी दिल्लीकडंच पाहत असतो आणि देशाची राजधानी हीच खासदारांची आणि आमदारांची बाजारपेठ बनत असेल तर गावखेड्यातल्या लोकनियुक्त संस्थांनी तरी त्याहून वेगळं काय करायचं असतं. जी स्थिती ज्याला नेतृत्व करायचं आहे त्याचं चारित्र्य किंवा जनसेवा हा निकष रद्द करणारी आहे. त्याला आपल्या जातीच्या किंवा आपल्या मागं असलेल्या लोकांच्या पाठिंब्याच्या बळावर आपली किंमत केंद्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्वाकडून वसूल करूनही संसदेत आणि विधानसभेत जाता येईल. एकेकाळी याच देशाच्या एका ज्येष्ठ नेत्यानं 500 कोटी रुपये खर्च करून कुणालाही या देशाचा पंतप्रधान होता येईल असं म्हटलं होतं. आता महागाई वाढली आहे, त्यामुळं आता त्या पदावर पोहोचायला जास्तीचे पैसे लागत असतील तर तेवढे जमा करणं एवढंच राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते यांच्यासाठी शिल्लक राहतं. 12,000 कोटी किंवा 47,000 कोटी ही रक्कम त्यासाठी आजच्या महागाईच्या काळातही पुरेशी ठरावी अशी आहे. कारण भविष्यात आमदार खासदारांचे दर बाकीच्या महागाईसारखेच आणखी वाढतील याचे संकेत आताच आपण पाहत आहोत. दुःख याचं की मतदारांनी पैसे मागितले तर त्यांना नावं ठेवायला सोकावलेली आपली माध्यमं लोकप्रतिनिधींच्या बाजाराविषयी फारशी बोलताना किंवा लिहिताना कधी दिसत नाही. त्यामुळं आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचा किती भाव राजकारणानं ठरवला हे खाजगीत बोलण्यापलीकडं लोकांना काही एक करता येत नाही. निदान आताच्या प्रगत आणि साक्षरांच्या वर्गात तरी आपल्या लोकप्रतिनिधींच्या बाजारभावाची चर्चा उघडपणे व्हावी आणि ती निवडणुकीच्या अगोदरच सुरू व्हावी ही आजची रुळावरून घसरलेली लोकशाही पुन्हा रुळावर आणायला कारणीभूत होऊ शकेल अशी आशा पांडुरंगाच्या मनात आहे आणि ती पूर्ण व्हावी अशी त्याची सामान्य मतदारांना प्रार्थनाही आहे. कळावे आपला पांडुरंग. आपल्याला हे विश्लेषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.